नमस्कार ताईंनो, बघा आजचा अपडेट असा आहे, जसे लाडके बहीणचे पैसे भेटले ना तसं आता मोबाईलसुद्धा फ्रीमध्ये भेटणार आहे. आपल्याला थोडंसं कागदपत्र करावं लागेल मोबाईलवरनं. नवीन अपडेट आलेला आहे, आलेल्या आपल्या मोबाईलवरनं हो फॉर्म भरायचा. आठ तारखेनंतर तो मोबाईल भेटणार आहे. उमेश दादांनी नवीन अपडेट काढलेला आहे, त्याच्यामुळे आपण महिलांना फॉर्म भरून द्यायचं. कसं आहे, लाडके बहीणचे जसे पैसे आले ना तसं मोबाईल येतीलच आणि दादांना मत करायचं. त्याच्यासाठी सगळे सुविधा काढू राहिले, महिलांसाठी सुरक्षितपणा, म मुलींसाठी शिक्षण, सगळ्या गोष्टी काढू राहिले. म्हणून आपले अजितदादा दिवाळीचं बोनससुद्धा भेटणार आहे, तीन ग्लेस तीन सिलेंडर आणि तीन हजार रुपये मोफत. भरपूर योजना काढलेल्या आहे आपल्या या सरकारने, त्याचा महिलाला लाभ घ्यावा आणि आवश्यक फॉर्म भरायचा. महिन्या दोन महिन्यातनं का होईना आपल्याला ते भेटतातच. आणि परत भांड्यांचा पण फॉर्म निघालेला आहे, भांड्यांचा भरायचा, परत पार्लरचा, शिलाई मशीनचा, ऑटो रिक्षासुद्धा आता फ्रीमध्ये भेटतायत. आणि पुन्हा भरत राहायचे फॉर्म. आणि शंभर टक्का अजितदादा, फडणवीस साहेब यांनी सगळ्यांना, महिलांना सगळ्यांना लाडकी बहीणचे पैसे पडतायत, कोणाला आधी पडतायत, कोणाला नंतर पडतायत, पण पडल्याशिवाय राहत नाही आहे. म्हणून ताईंनो त्यांना मत करायला विसरू नका. आपल्याला या सुविधा राबवायच्या असतील तर. पी एम विश्वकर्माचे सुद्धा पंधरा हजार रुपये भेटणार आहेत. म्हणून ताईंनो बघा, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, thank you.